मंडळी, नागोबा यात्रेमध्ये गजनृत्य झाल्यानंतर माणदेशी माणसांचा असा मटणाचा बेत असतो. आता अं, बाबा नमस्कार, वर बघा.
राम राम.
राम राम. क- किती बोकड कापलेत? हा, एक कापलं.
एक कापलं बाबा.
गजे नाचला का?
हा, नाचलो.
होय. कुठलं गाव?
गारवड.
गारवड. गारवडवरून आलेत. गजे नाचून झाल्यानंतर अं,
हे मटणाचा कार्यक्रम आता थोड्या उशिरानं गजी जेवणार आहेत.
गजे जेवणार.
हा.
प्रत्येक गजाचा मटणाचा कार्यक्रम असतो.
हो हो, प्रत्येकाच्या मटणाचा कार्यक्रम असतो.
हा, प्रत्येक गाव, प्रत्येक गावाचा.
गावाचा. हा हा.
तर अशा प्रकारे आता इथे शिजवायला लागलेत.
हो हो
आणि तुमच्यामध्ये सगळे पुरुष मंडळी सगळे येतात, महिला कोण येत नाही?
हो, पुरुष मंडळी नाही नाही, महिला येत नाही. त्या पुरुष मंडळी भाकरी करणंच आम्ही येताना घेऊन येतो.
आणि भाकरी आता सगळेजण.
हा, सगळेजण सगळ्याच्या हिशोबाने भाकरी घेऊन येतो.
बर बर बर. तर अशा प्रकारे यांचा कार्यक्रम सुरू आहे. हा, तुम्ही राहिला का? या ब- गारवडवरून आलाय. गजे नसला का?
हा तर
गजे बर, या आता मटण खाऊया. तर तुम्ही किती लोक सगळे आलाय?
पन्नास एक आलो या.
होय.
हा, पन्नास एक लोक आहे ती सगळे.
बर बर बर.
हा
आणि आता जेवण केल्यानंतर घरी जाणार?
हा, आता जेवण केलं की निवांत संध्याकाळी घरी जाणार.
काल पण आला होता का?
हो, काल बी आलतो.
दोन दिवस तुम्ही कशी काय परंपरा, किती वर्षापासून येता तुम्ही?
दोन दिवस गजी खेळलो. आई लय मोठ लय दिवसाची परंपरा आहे.
हा, तुमच्या पण अगोदर
हा, आमच्या अगोदर आजोबा बसून आमच्या.
आजो.
हा हा.
होय. आणि आता ही पुढे पिढी परंपरा चालू राहणार का? वर बघा.
हो, चालू राहणार तर.
हा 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 नक्कीच. तर अशा प्रकारे हे सगळे गजनृत्य म्हणजे एकत्र येण्याचा निमित्त जरी असलं तरी इथं लोक सगळे ताण भूक विसरून काम करतात. अं, दुसरी गोष्ट, इथं लहान मोठा वयाला किंमत नाही, इथं माणसाला किंमत आहे.
माणसाला किंमत आहे. हा,
लहान मुलांपासून, हा हे तुमचाच पोरगा आहे का? लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळे लोक आले.
गावात
माण तालुक्यातील गारवड गावातील हे गजमंडळ आहे आणि शिंगटे वस्ती.
शिंगटी वस्ती. हा
आणि आता गजे नाचून झाल्यानंतर त्यांचा हा मटणाचा प्रोग्राम चालू आहे आणि हे झाल्यानंतर आता घरी जाणार.
हा, आता थेट पुढल्या वर्षी येणार.
आता थेट पुढल्या वर्षी. तुम्हाला इथनं गेल्यावर काय वाटतं, लवकर यात्रा यावी असं वाटतं?
वाटतं की लवकर यात्रा यावं वाटतं, अजून वर्षातनं दोन वेळा तरी यावं वाटतं या.
होय.
हा,
तुम्हाला काय वाटतं, करमतं का यात्रा झाल्यावर?
ए यात्रा एक नंबर, समाधान वाटतं गजी बिजी बघून मस्त बाकी.
हा, होय होय <laughs> होय.
हा, प्रत्येक वर्षी येतो. हम्म.
काय यात्रेचं वैशिष्ट्य काय? इथं यात्रेला तुम्हाला काय वाटतं?
काय देवाची काय असेल भूमी आपल्याला काय माहिती आहे, पण
ग-
हा
गजी नृत्य खेळण्यासाठी जे वाटतंय हो.
सगळं गजी खेळण्यासाठी, गजी
हा
ऑल महाराष्ट्रातलं गजी येते ते सगळे इथं.
बघायसाठी. हा.
हा.
या यात्रेचं वैशिष्ट्य असं की देवाची बकरी नसते ती, परंतु प्रत्येक गाव स्वतःच बकरं घेऊन शिनी येतं आणि देवाला स्वप्रसाद देऊन शिनी त्यांचं गजी वगैरे जेवाय कराय घालते ती करते ती.
हा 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 बरोबर.
याचा अर्थ असा की प्रत्येक म्हणजे धनगरी गजी नृत्य आहे, त्या प्रत्येकाला स्वतःच्या जातीचा अभिमान आहे. त्या पद्धतीनं सांगायची बाब म्हणजे की ती परंपरा आहे, ते पुढील प्रमाणे टिकवून धरायचंही त्यांचा हेतू आहे.
आता बघा, इथनं यात्रा झाली की तुम्ही घरी जाणार.
हो.
घरी गेल्यानंतर पुढल्या वर्षात तुम्ही वाट बघता का?
हो, अवश्य अवश्य. कधी येईल अगदी एक ना नागोबाची यात्रा कधी येईल असं वाटतं करतं, कारण नागोबाच्या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की नागोबाचं गजी बघितल्यानंतर असं वाटतं की अख्ख्या भाग्यनगरीतलं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातलं गजी बघितलं का वाटतं करतं, कारण एकाच ठिकाणी आठ ते नऊ ठिकाणी गजाचा डाव चाललेला असतो.
हा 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 हो, ही महाराष्ट्रातलं एकच केंद्र आहे.
हा, एकच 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 ओके,
हा लाला, हे हेच बोलू द्या सर, नितेश
या.
एकच
नितेश बोलू द्या.
तर आता हे मटणाविषयी बोलू आपण. तुम्ही या मटणात होय मटण तुम्ही शिजाय टाकलं, एक मिनिट थांबा.
नेत्यांसोबत बोला. हॅलो नाही बोल नुसतं, हॅलो कशाला?
आता तुम्ही मटण शिजाय टाकले बरोबर?
मस मटण शिजाय टाकले.
अं, थांबा. तर नंतर बोलू आपण. <laughs> या. तर या अं, विशेष म्हणजे या मटणाचा विशेष सांगतो तुम्हाला की याच्यात जास्त मसाला नसतो, परंतु चव मात्र अप्रतिम असते. अशा प्रकारे ही मंडळी अं, एका मतानं, एका जीवानं, एका दिलानं गजी नाचतात, मटणाचा आस्वाद घेतात आणि दरवर्षी नागोबाला येतात. व्हिडिओ इथे संपूया. धन्यवाद.
काय नाही मी.